आता संगीत शिकता येईल घरच्या घरी. हार्मोनियमचे व गायनाचे नोटेशन्स मिळणार एका क्लिकवर. Harmonium Academy या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, Harmonium Academy या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपल्यासाठी सुंदरसं एक सारे गम प ध नि सा ह्या सात सुरावरती एक गाणं, त्या सुराच्या शब्दांवरती त्या शब्दांवरती आपल्याला गाणं तयार केलंय आणि त्या गाण्याचं नोटेशन अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला चांगल्या पद्धतीने गाता येईल अशा सुंदरसं केरवा तालामध्ये त्याला गायचं आहे आपल्याला. जसं सा रे ग म प ध नि सा हे सात सुराचं सात शब्दामध्ये त्याचं महत्त्व देऊन सुंदरसं एक गाणं आपल्याला बालगीत म्हणता येईल या या याला गाण्याला. तर लहान मुलांसाठी किंवा ज्येष्ठ मंडळी याला चांगल्या पद्धतीने वाजवू शकतात. अगदी सोप्या पद्धतीने, कुठल्या रागावर आधारित नाही, फक्त सात सुरावरती हे गाणं आधारित आहे. नक्कीच आपल्याला हा व्हिडिओ आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर ही प्रक्रिया नक्की पूर्ण करा. दुसरी सूचना, जर आपण घरी बसून सुंदर पद्धतीने हार्मोनियम वाजून ताला सुरात जर आपल्याला गाणं शिकायचं असेल तर आपण ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी क्लासेस अगदी भरपूर कालावधीपासून अनेक वर्षापासून सुरू केलेत. अनेक मंडळी या ठिकाणी शि या क्लासमध्ये शिकून गेलेत. खूप लोकांना म्हणजे भरपूर शिकण्याची इच्छा होती, पण ते कुठे जाऊन आप त्यांना शिकण्याला वेळ नव्हता किंवा जवळपास कोणी शिकवणारं नव्हतं. तर आपण अगदी आपल्या मनातली इच्छा अगदी चांगल्या पद्धतीने पूर्ण करू शकता. सुंदरशी समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. तर मंडळी बघूया आपण काळी एक ह्या सुरामध्ये तुम्हाला सात सुराचं गाणं मी समजावून सांगतो. कसं वाजवायचं सुरुवातीला तालामध्ये त्याला म्हणून दाखवतो आणि नंतर त्याचं नोटेशन वगैरे तुम्हाला समजावून सांगतो. ताल आहे केरवा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा प प प सा ध प प प प प प सा ध प प प सा ग रे म ग प म ध प प ध नि सा सा ध नि प ध म प ग म म ग रे सा प प प सा ध प प प ग. बालपणीचा काळ सुखाचा, बालपणीचा काळ सुखाचा.
चला मुलानो या. सात सुराची बाग बहरली, चला मुलानो या. प प प साध प प प प प प साध प प प सा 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 रे मिळूनिया गाऊ, सा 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 रे मिळूनिया गाऊ. ग ग गणपती दर्शन घेऊ, ग ग गणपती दर्शन घेऊ. संगीतमय हे जीवन करूया, संगीतमय हे जीवन करूया, चला मुलानो या. प प प साध प प प म म महिमा गाऊ सुराचा, म म महिमा गाऊ सुराचा. प प पंचम सुरेश्वराचा, प प पंचम सुरेश्वराचा. संगीतमय हे जीवन करूया, चला मुलानो या. प प प साध प प प सा ग रे म ग प म ध प प ध नि सा, सा ध नि प ध म प ग म म ग रे सा. धनी सूर हा धर्म निराळा, गळ्यात माया देई जिव्हाळा. धनी सूर हा धर्म निराळा, गळ्यात माया देई जिव्हाळा. संगीतमय हे रम्य सरोवर, संगीतमय हे रम्य सरोवर, चला मुलानो या. प प प सा ध प प प प प प सा ध प प. तर बघितलं आपण सुंदरसा याला केरवा ठेक्यामध्ये आपण तुम्हाला कसं तालामध्ये गायचं हे स सुंदर सांगितलं. अगदी आपल्या कानपाठ असलेला ठेका असतो आणि आवडीचा ठेका आहे केर केरवा ठेका. तर आता मंडळी बघूया याचं नोटेशन तुम्हाला एक एक लाईननी समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. नक्कीच आपल्याला हा व्हिडिओ आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जर आपण ऑनलाईन पद्धतीने तालासुरात क्लासेस करणार असाल, सुंदरसं आपल्याला हार्मोनियम वाजून गाता आलं पाहिजे, तालासुरात आलं पाहिजे, त्याचं नोटेशन, त्या रागाचे आलाप ताने बऱ्याचशा मंडळी यूट्यूबवरील व्हिडिओ बघून वाजवण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांना परिपक्व समजेल किंवा त्यांना समजतही नाही त्या ठिकाणी. तर आपल्याला जर त्या ता चाली व्यवस्थित बसतात का, ते बरोबर त्याच्या अंतरे बसतात का, त्यानंतर ते व्यवस्थित आपल्या बोटातनं निघतंय का, त्याच्या त्या रागाचे आलाप ताणे वगैरे आपल्याला समजावून सांगण्याचा क्लासमध्ये सुंदरसा प्रयत्न आपण या ठिकाणी करतोय. आपल्याला समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. तर बघूया आपण या काळी एक ह्या सुरामध्ये त्याचं नोटेशन आपल्याला समजावून सांगतो. सर्व शुद्ध स्वर आहेत सात, सा रे ग म प ध नि सा, ह्या ह्या सात सुरावरती तुम्हाला हे गाणं तयार करून मी आपल्याला नोटेशन पद्धतीने दाखवत आहे. तर बघूया सुरुवातीला सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा, प प प सा ध प प प प प प सा ध प प प ग म ध प प प ध सा नि ध त. बालपणीचा काळ सुखाचा, ग म ध प प प ध सा नि ध ध, बालपणीचा काळ सुखाचा, प सा नि ध प ग सा प. चला मुलानो या, सा नि ध प म ग रे सा, सा रे रे ग ग म म प, सात सुराची बाग बहरली, प नि सा ग रे सा नि प सा. चला मुलानो या, प प प सा ध प प प. आता हे झालं आपलं सारे. <clears throat> आता पुढे घेऊया आपण सारे सारे ह्या दोन सुराचा आपण पहिला अंतारा करतोय. <clears throat> सा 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 रे नि ध सा नि ध प. आता त्याचे शब्द बघा खाली कसे. सा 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 रे मिळोनिया गाऊ, सा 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 रे मिळोनिया गावो. बरं, हा अंतरा सुरू करण्याच्या अगोदर आपण एक नोटेशनची लाईन घेऊया. सा ग रे म ग प म ध प प ध नि सा, सा ध नि प ध म प ग म म ग रे सा, प प प सा ध प प प. आता घेऊया अंतरा. सा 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 रे नि ध सा नि ध प, सा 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 रे मिळोनिया गावू. आता पुढील बघा ग चा कसा उच्चार होतोय. सारे हे दोन स्वर आपले संपले. आता आता ग चा कसा उच्चार घ्यायचा ते बघा. ग ग ग ग रे सा प प म म ग ग ग ग गणपती दर्शन घेऊ. आलं लक्षात? ग ग गणपती दर्शन घेऊ. आता पुढे कंटिन्यू. ग म ध प प प प ध सा नि ध ध ध संगीतमय हे जीवन करूया, पनी सागरे सानी पसा, चला मुलानो या. प प प साध प प प. परत मधात नोटेशनची एक लाईन घ्यायची. सागरे म ग प म ध प प ध नि सा, सा ध नि प ध म प ग म म ग रे सा, प प प सा ध प प प. आता सारे ग हे तीन स्वर संपलेत आपले. आता आता म आणि प चे एक अंतरा घ्यायचा आहे. म म म ग रे सा रे म म म म म म म महिमा गाऊ सुराचा, म म म ग रे सा रे म म म म म म म महिमा गाऊ सुराचा, प प प प प प ध सा नि ध ध प प पंचम सुरेश्वराचा, ग म ध प प प प ध सा नि ध ध ध संगीतमय हे रम जीवन करूया, प सा नि ध प ग सा प, चला मुलानो या. सात सुराची बाग बहरली, चला मुलानो या. प प प साध प प प सागरे म ग प म ध प प ध नि सा, सा ध नि प ध म प ग म म ग रे सा, आता पुढील अंतरात ध आणि नी, सा रे ग पहिल्या अंतरात झालं, म प दुसऱ्या अंतरात झालं, आता ध नी आपल्याला तिसऱ्या अंतरात घ्यायचं आहे. तर इथं दोन्ही शुद्ध शुद्ध आणि कोमल नीचा उच्चार केलेला आहे. मी नोटेशनमध्ये खाली खून करून दिलेले आहे नीला, तर ते दोन्ही नीचा बघून घ्या आणि बसवायचा प्रयत्न करा. धनी इथं पा, धनी धनी ध प धनी नी नी नी, परत शुद्ध नी, धनी धनी नी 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 नी. आता याचं बोल बघा. धनी सूर हा धर्म निराळा, निसा निसा ध प निसा निसा ध म म प नि ध प प, गळ्यात माया देई जिव्हाळा, संगीतमय हे रम्य सरोवर, ग म ध प प प प ध सा नि ध ध ध, संगीतमय हे रम्य सरोवर, पसा पनी सागरे सानी पसा, चला मुलानो या. सा नि ध प म ग रे सा सा रे रे ग ग म म प, सात सुराची बाग बहरली, पणी सागरे सानी पसा, चला मुलानो या. प प प सा ध प प प. असं हे सुंदरसं बालगीत आपल्याला या व्हिडिओ व्हिडिओद्वारे नोटेशन पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर मंडळी, परत एकदा सूचना करतो आपणास, जर आपण घर बसून ऑनलाईन पद्धतीने जर क्लासेस जॉईन करणार असेल तर आपले क्लासेस एक दिवसाआड क्लास आहे, महिन्यात पंधरा क्लास होतात. क्लासचा टायमिंग आपल्या कामाच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये आहे. सकाळी आठ ते दहा एक वेळ आहे आणि संध्याकाळी सहा ते नऊ एक वेळ आहे. आपण दिवसभर असे काही कुठे जाऊन क्लास घ्यायचा गरज नाही. आपल्या सकाळी आपण घरी बसून आपल्याला व्हॉट्सअपला लिंक येऊन जाते क्लासची. क्लासमध्ये पर्सनली एका वेळी एकाच व्यक्तीला शिकवलं जातं आणि त्याचं नोटेशन जे शिकवलं त्याचं नोटेशन लेखी स्वरूपाने व्हॉट्सअपला येतं आणि त्याचा व्हिडिओ पण तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवला जातो, प्रॅक्टिस कशी करायची. तर सुंदरसा हा योग आहे. जर आपण आपली इच्छा अपूर्ण असेल तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. ज्यांच्या विशारदच्या आप परीक्षा एक एक दोन दोन झालेल्या आहे, पुढच्या द्यायच्या पण कुठेच सापडत नाही, शिकण्यासारखा वेळ भेटत नाही किंवा कोणी भेटत नाही शिकवणारं, तर अशा मंडळीला आपण घरी बसून विशारदच्या साथीची परीक्षेचा अभ्यासक्रम आपण घरी बसून घेऊ शकता. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.